नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण व्हिडिओमध्ये चातुर्मासातली पहिली संकष्टीमध्ये कोणता उपाय करायचा व तिथी कशी साजरी केली जाते ही आज आपण पाहणार आहोत. तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथीला संकष्टी तिथी साजरी केली जाते. चातुर्मासातील पहिली संकष्टी खास असल्यामुळे या दिवशी शुभ संयोगही तयार होत आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी तिथी साजरी केली जाते. चातुर्मासातील पहिली संकष्टी खास असल्यामुळे या दिवशी शुभ संयोगही तयार होत आहे. कोणत्याही शुभ कार्यात श्री गणेशाला प्रथम पूजनीय स्थान देण्यात आले आहे. गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे सर्व अडथळे दूर करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता असे देखील म्हटले गेले आहे. जाणून घेऊया चातुर्मासामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी तिथी, शुभ संयोग आणि पूजाविधी. संकष्टी चतुर्थी विधी. चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी 24 जुलै बुधवारी असणार आहे, म्हणजे आज सकाळी 7:30 सुरू होईल, तर 25 जुलै पहाटे 4:19 संपेल. पूजा करण्यासाठी सकाळी शुभ मुहूर्त आहे. सकाळी 5:38 ते 9:03 आहे. आता आपल्याला संकष्टी चतुर्थीचा शुभ संयोग बघायचा आहे. तर आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला सौभाग्य, शोभन आणि शिवसंयोग तयार होत आहे. या दिवशी श्री गणेशाची विशेष आराधना केल्याने सुख आणि सौभाग्य मिळते, तसेच अपेक्षित फळ देखील मिळते. आता आपल्याला श्री गणेशाच्या पूजासाठी काय काय आहे ते बघायचं आहे. तयारी नंबर 1, संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. नंबर 2 म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करून व्रताचा संकल्प घ्या. नंबर 3, देवघरातील श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसून स्थापित करा. नंबर 4, गणपतीच्या मूर्तीला फळे, फुले, अक्षता आणि दुर्वा अर्पण करा. नंबर 5, पूजा करताना श्री गणेशाचे मंत्र आणि अर्थ व शीर्षमाचे पठण करा. नंबर 6, गणपतीची आरती म्हणून नैवेद्य अर्पण करा. गरजू आणि गरिबांना अन्नदान करा. असे केल्याने आर्थिक संकटापासून सुटका होते. तर आजचा संकष्टी चतुर्थीचा हा जो विधी, पूजा विधी तसेच योग तुम्हाला मी सांगितला आहे. माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.